पुण्यश्लोक राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा महोत्सव शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक भवन, पुणे या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण समाज बांधवांना एकत्रित करून त्या ठिकाणी अहिल्यादेवी जयंतीचा महोत्सव मोठ्या दिमाखामध्ये आयोजित करण्याचं नियोजित केलेलं आहे. आणि मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण समाज बांधवांना आव्हान करतो की या जयंती महोत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि अहिल्यादेवींच्या विचाराचा जागर, त्यांच्या असणाऱ्या लोककल्याणकारी केलेल्या राज्याची भूमिका ही राज्यातील प्रत्येक गावापर्यंत कशी पोहोचेल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी अहिल्यादेवींचा जागर हा वर्षभर त्यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने करावा, अशी मी आपल्याला या माध्यमातून आव्हान करतो. पुरस्कार अहिल्यादेवींच्या विचाराचा वारसा, अहिल्यादेवींच्या विचाराचा जागर हा प्रत्येक गावामध्ये होण्यासाठी राज्यातील प्रमुख जे विविध क्षेत्रामध्ये आपल्या आपल्या जीवनामध्ये यशस्वीरित्या योगदान दिलेले अशा मान्यवरांना आम्ही यामध्ये निवड केलेली आहे आणि अजितदादांच्या हस्ते या सर्वांना पुरस्कार दिले जातील.